गावी भैरवपुरात भोळा नावाचा एक शेतकरी राहत होता. भोळ्याचं नाव ऐकताच लोकांच्या चेहऱ्यावर हसू येत असे, कारण भोळा होता थोडा सरळसोट, पण थोडा वाकडाही. त्याच्या डोक्यात इतके जुगाड असायचे की लोक म्हणायचे, सरकारी योजना असो वा बैलाची आजारपणं, भोळ्याचा उपाय नेहमी वेगळंच असतं.
भोळ्याचा सगळ्यात जवळचा सोबती होता त्याचा बैल राजा. पण राजा काही साधा बैल नव्हता. तो होता खासच गोरा चिट्टा, लांबचिट शिंग आणि डोळ्यात जबरदस्त आळस. हो, राजाला कामापेक्षा जास्त आवडत असे गूळ.
हल ओढताना जर शेतात ऊन जरा जास्त पडलं किंवा तो थोडा थकला तर लगेच बसून जात असे आणि असं तोंड वळवून बघे, जणू म्हणतोय, पहिले बोड खाऊ दे, मग पुढे चालतो. भोळा रोज त्याला एक मूठ गूळ द्यायचा आणि मग राजा हळूहळू शेत नांगरायला लागायचा. पण रोजचाही गूळ देणं आता भोळ्याच्या खिशावर जड जाऊ लागलं. बाजारात गुळाचे दर वाढले होते आणि राजाचा लोभही. एक दिवस भोळा विचार करू लागला.
असं काय करू की राजाला वाटेल की त्याला गुळ मिळतोय, पण खरं तर नाही?
त्याच्या डोक्यात एक भन्नाट जुगाड आला. त्याने अमृताच्या पानांबरोबर गुळाचे काही कोरडे तुकडे मिसळून एक छोटीशी पोटली बनवली. त्या पोटलीतून हलकी हलकी गुळाची वास येत होती. भोळ्याने ती पोटली राजाच्या गळ्यात बांधली आणि म्हणाला,
हे घे भाऊ, आता जितकं सुंघायचं तितकं सुंघ, पण खायचं नाही. चल आता शेत नांगर.
दुसऱ्या दिवशी भोळ्याने पाहिलं की राजा काहीही नाटक न करता हल ओढतोय. भोळा खूप खुश झाला. त्याने विचार केला,
बाप रे, काय भन्नाट जुगाड आहे! आता गुळाशिवाय ही राजा काम करतोय.
पण आनंद फार दिवस टिकला नाही. तिसऱ्या दिवशी सकाळी भोळा उठला तर काय पाहतो, राजा गायब. तो इकडे तिकडे धावला, लोकांना विचारलं आणि शेवटी गावाच्या चौकात पोचला. तिथलं दृश्य बघून भोळा हसावं की रडावं तेच समजेना. राजा आरामात हलवाईच्या दुकानासमोर बसला होता. त्याच्या आजूबाजूला लाडू, बालुशाही आणि जलेबीचे कागद पडलेले. हलवाई जोरजोरात ओरडत होता.
भोळ्या, तुझा बैल माझ्या लाडवांची संपूर्ण टोपली संपवून गेला. आधी फक्त सुंघत होता, मग एक एक करून सगळं खाल्लं आणि आता बघ, बसलाय जणू लग्नात बारात भरपेट.